महाराष्ट्रातील राजकारण जमीन घोटाळ्याच्या कारणाने चांगलेच गाजत आहे. या कारणामुळे राजकीय उलथापालथ होताना दिसत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या कंपनीने पुण्यातील चाळीस एकर जमीन केवळ तीनशे कोटींना खरेदी केल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे या जमिनीसाठी केवळ पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी देण्यात आल्याचा आरोप देखील होताना दिसत आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आणि माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी देखील या जमीन व्यवहारासंदर्भाने प्रश्न उपस्थित केले आहेत. त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर प्रतिक्रिया दिली. राज्याचे उपमुख्यमंत्री देखील अशा कुठल्या प्रकाराला पाठीशी घालतील असे माझे मत नाही. कुठेही अनियमितता झाली असेल तर कारवाई झालीच पाहिजे, या मताचे आम्ही आहोत, असे मुख्यमंत्र्यांनी म्हटले. आता उद्योगमंत्री उदय सामंत यांनी पत्रकार परिषदेतून जमीन व्यवहाराबाबत माहिती दिली. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. या जागेचा उद्योग विभागाशी काही संबंध नाही. मुद्रांक शुल्कामध्ये आम्ही कुठलीही सूट दिलेली नाही. सूट देण्याचे सर्व अधिकार कॅबिनेटला असतात. त्यामुळे सर्व चर्चांना पूर्णविराम देण्यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आहे. अनियमित काम करण्याची आमची भूमिका नव्हती. तसेच पार्थ पवार यांनी घेतलेली जागा एम I D सीच्या क्षेत्राच्या बाहेरची आहे, त्यामुळे त्याचा माझ्या विभागाशी संबंध नाही, असे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी स्पष्ट केले. पार्थ पवार यांच्याकडे असलेले कागदपत्र नियमित आहेत, ते देखील याबाबत खुलासा करणार आहेत, अशी माहिती देखील यावेळेस उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली. इंटेंट लेटर आमच्या विभागाने दिले आहे. कागदपत्रांची पूर्तता केली असणार म्हणूनच त्यांना उद्योग विभागाने पत्र दिले असणार, असे यावेळेस सामंत यांनी म्हटले. उदय सामंत यांनी पत्रकार परिषदेत या जमीन व्यवहारासंदर्भात एक पत्र देखील वाचून दाखवलं. माहिती तंत्रज्ञान व माहिती तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा धोरण दोन हजार तेवीस परिच्छेद तीन पूर्णांक एक एक पूर्णांक दहा अन्वये कोणत्या क्षेत्रात माहिती तंत्रज्ञान व माहिती तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा घटकांची राज्यातील कोणत्याही क्षेत्रात रहिवासी नाव विकास क्षेत्रासह हरित क्षेत्र इत्यादी उभारणी करता येते. सदर धोरणाअंतर्गत मुद्रांक शुल्कातून सूट घेण्यासाठी माहिती तंत्रज्ञान माहिती तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा घटकास संबंधित सक्षम प्राधिकाऱ्याकडे मागणी अर्ज करणे आवश्यक आहे. सदर प्रकरणामध्ये संबंधित घटकाने माहिती तंत्रज्ञान व माहिती तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा धोरण दोन हजार तेवीस अंतर्गत या कार्यालयास मुद्रांक शुल्कातून सूट मिळण्याकरिता कोणताही मागणी अर्ज केलेली नसल्याने सदर धोरणाअंतर्गत घटकास या कार्यालयाकडून कोणत्याही प्रकारचे मुद्रांक शुल्क सूटपत्र निर्गमित करण्यात आलेले नाही. सबब या प्रकरणामध्ये मुद्रांक शुल्क सूट देण्याचा विषय या कार्यालयाशी संबंधित नाही, असेही यावेळेस उदय सामंत यांनी म्हटलं आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे? अशा प्रकारे सरकारी जमीन लाटण्याचा प्रकार कितपत योग्य आहे, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तसेच आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.